नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं AJ गोट फार्ममध्ये सर्वांचं. तर बघा, सरासरी जनरल समस्या येते बघा शेळीपालनात, तर ती म्हणजे पोट फुगणे. कारण पोट फुगणे ही प्रत्येकाला प्रत्येक शेळीपालनात येतेच, प्रत्येक शेळ्यांना येतेच. त्यामध्ये थोडे जरी आपली हुकाचूक झाली तर ही समस्या येणारच. कारण एखाद्या वेळेस आपण काय करतो, दुर्लक्ष करतो, तर आपल्या शेळ्या मक्का, सोयाबीन, गहू अशा पोटभर खातात, अति प्रमाणात खातात आणि पाणीसुद्धा पोटभर पितात. त्यामुळे शेळ्यांचं पोट फुगतं. त्यात एकसारख्या तळमळ तळमळ करतात, एका ठिकाणी उभं राहतात, त्यांना हगवणसुद्धा लागते, लालसर हगवण लागते, त्या बागुल करतात, तर त्यांचं तोंडातून बाहेर येतं, अशा बऱ्याचशा समस्या असतात. तर बघा मित्रांनो, आपलं सर्वात पहिले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि व्हिडिओ पूर्ण बघा. कारण काय होतं, अधुरा व्हिडिओ बघून तुम्ही जर ते काम करायला गेला तर त्यामध्ये तुमचं नुकसान होतं आणि अधुरी माहिती शेळ्यांसाठी घातक असते, कारण तुम्ही डायरेक्ट तिच्या शेळीच्या जीवाशी खेळणार. तर त्यामुळे सांगतोय व्हिडिओ पूर्ण बघा, नंतरच तुम्ही कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो बघा, आपण आपल्या एखाद्या वेळेस काय होतं, शेळ्या आपण आपल्या शेळ्यांचा जवळच गहू, मका, सोयाबीन असं भरडा ठेवतो आणि एखाद्या वेळेस आपलं जर लक्ष नसलं तर शेळ्या डायरेक्ट जातात आणि त्या पोटभर खातात. तर आपण त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे शक्यतो. आणि अजून एक म्हणजे चाऱ्यामुळं पण शेळीचं पोट फुगतं बघा. शेळ्या चाऱ्या कोणत्या चाऱ्या कशामुळं फुगतं बघा. एखाद्या वेळेस काय होतं, चाऱ्यात आम्लचं प्रमाण जास्त प्रमाणात राहतं, आम्ल, तर त्यामुळं पण शेळीचं पोट फुगतं. त्या चाऱ्या जास्त प्रमाणात खाते आणि एकदम खाण्यामध्ये आलं ना तरी पोट फुगतं. आणि एखाद्या वेळेस अजून म्हणजे चारा जर खात असली शेळीनं, अचानक अन्ननलिकेत जर एखादा घास हे झाला, अडकला, तर त्यामुळं सुद्धा पोट फुगतं बरं का. तर शेळी पोट फुगल्यावर कशी काय काय करते म्हणजे अचानक एका ठिकाणी चारा खाणार नाही, अचानक एका ठिकाणी उभं राहील आणि पाठ ताणण्याचा प्रयत्न करेल, अजून ते गॅस बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल, कारण तिला तिच्या पोटात वेदना होत असतात, ते गच्च भरलेलं असतं, ते बाहेरही जात नाही आणि त्याचं पचनसुद्धा होत नसतं. तर म्हणजे आपण तिच्या तोंडातून बघा असं रवंथ करताना पिवळसर बाहेर ती घाण निघते आणि ते त्यासाठी आपल्याला जर प्रथम उपचार करायचे असेल तर खूप आवश्यक असते बरं का. कारण आपल्या फार्मर की डॉक्टर लगेच 2 मिनटात किंवा 5 मिनटात येणार नसतो आणि एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या फार्मवर मेडिकलसुद्धा नसतं, त्यामुळे प्राथमिक उपचार करणं खूप आवश्यक असतं. तर प्राथमिक उपचार कुठले, तर साधं सोपं तेल पाजायचं, गोड तेल पाजायचं किंवा मोहरीचं तेल पाजायचं आपल्या घरात जे असेल ते, किंवा जर आपल्याला ते नसलं जमलं तर 2 कप दूध घ्यायचं, 1 कप तेल घ्यायचं, त्यामध्ये मिसळून शेळीला 1-2 वेळेस पाजायचं, त्यामुळे सुद्धा छान रिझल्ट येतो. आणि समजा अजून एक समजा खाण्याचा सोडा जो असतो आपल्या घरातला, तर तो जरी पाजला आपण तरी फरक पडतो, कोमट पाण्यात पाजायचा. किंवा अजून दुसरे म्हणजे इनोपोडी पाजून बघायची. हे प्राथमिक उपचार झाले, कारण आपल्याला अर्जंट इमर्जन्सीमध्ये आपल्याला प्राथमिक उपचार माहीत असणं खूप आवश्यक असतात, हे आपण वापरायलाच हवे.
जर आपल्याला मेडिकल दूर असेल, डॉक्टर येत नसेल तरी आवश्यक असतं. जर याच्या पुढचं सांगतोय बघा, याच्या पुढचं जर नाहीच फरक पडला आहे प्राथमिक उपचारानं तर अजून दुसरी स्टेप म्हणजे पॅरालॅक्स बॉटल. गुलाबी कलरची बॉटल असते बघा, पॅरालॅक्स ॲडव्हान्स पण असते, ती पण चालती, साधी पण चालती. तर ती या पॅरालॅक्स ॲडव्हान्स ही थोडी भारीमधली असते. तर एक 20-20 मिली जरी पाजली आपण त्यामुळे पण छान रिझल्ट येतो. आणि अजून जर समजा एक पावडर फेम येते, तर बबझोन नावाचं पावडर येतं, तर ते मी शेळ्यांसाठी आणलेलं आहे बघा, कारण माझ्या शेळ्या पण फुगल्या होत्या. तर त्या का फुगल्या तर एका मिनटात सांगतो. कारण जेव्हा हिवाळ्यात हिवाळी मक्काच्या झाडाखाली कवळा चारा असतो बघा, कवळा चारा, तो कवळा चारा मी टाकला त्यांना, कवळा हिरवा मक्काचा, त्यात कणसाचे चिम होते छोटे छोटे, त्यामध्ये आळाई ती असेल बहुतेक, तर त्या शेळ्या माझ्या गच्च भरल्या होत्या. तर डॉक्टरशिवाय पर्याय नव्हता, प्राथमिक उपचारांसुद्धा त्याला फरक पडला नव्हता. तर त्यासाठी मी डॉक्टरांनी पण इंजेक्शन दिले आणि मी हे पॅरालॅक्स बॉटल, बबझोन पावडर हे पण पाजले होते 2-2 वेळेस. तर त्यामुळे माझ्या शेळ्या वाचल्या. थोडक्यात सांगायचं झालं तर माझे पूर्ण पिल्ल्या सगट फुगले होते, सर्व फुगले होते. तर बघा, अशा कारणांसाठी आपले प्राथमिक उपचार नाही झाले तर आपल्या या फार्मवर पॅरालॅक्स बॉटल, बबझोन पावडर हे असायलाच हवे. तुम्ही तुमच्याकडं तुमच्या डॉक्टर सल्ल्यानं दुसरे पण वापरू शकता, जेणेकरून मी हे नाही सांगत आहे की तुम्हाला हेच वापरा म्हणून. तुमच्या एरियात जे उपलब्ध असेल पोटफुगीवर ते वापरा. मी काही एखाद्या कंपनीचं काही मला प्रमोशन नाही आहे, त्यामुळं माझ्याकडे जे आहे ते मी सांगतोय. तर बबझोन पावडरचा पण खूप छान रिझल्ट येतो. आपल्या फार्मवर असायलाच हवे, कारण आपलं पहिला डॉक्टर आपण शेळीपालनात व्हायला हवं. डॉक्टरच्याच भरोश्यावर बसून जमत नसतं. तर शेळीपालनात आपण शेळीपालन करतोय तर आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी माहीत असायलाच हव्या, माहीत पाहिजेच. तर बघा मित्रांनो, तुम्ही पण आपल्या शेळ्या जर पोट फुगला असेल तर हे वापरू शकता किंवा डॉक्टर सल्ल्यानं तुम्ही देऊ शकता, दुसरं पण देऊ शकता. बबझोन पावडर हे गाभण शेळ्यांसाठी सुद्धा चालतं आणि खाली शेळ्यांसाठी सुद्धा चालतं. मी गाभण शेळ्याच होते माझ्या पूर्ण, त्यामुळे मी बबझोन पावडर आणलं, त्यानं छान रिझल्ट दिलेला आहे. तर तुम्ही तुमच्या भागात जे असेल ते देऊ शकता, तुम्ही कोणता पण देऊ शकता तुमच्या मनानं डॉक्टर सल्ल्यानं. तर मित्रांनो बघा, देऊन बघा, छान रिझल्ट येतो. आणि शेळ्यांचं सर्वात पहिले तर मी सांगतो, शेळ्यांची काळजी घेणं खूप आवश्यक. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. शेळ्यांची काळजी घ्या, तुमची पण काळजी घ्या. तर चॅनल शेअर पण करू शकता.